चले करा नमस्कार दोन हजार चोवीस एक्सपोजिशन ती व्यवस्था जी सरकारन केली याच्याबद्दल सो जर फाटल्या कित्येक वर्षांची जर ना केली तर ऑफकोर्स दोन हजार चोवीसान सरकारान उत्तम अशी व्यवस्था केली तसेच पळले की बाकीचे जे आशिल्ले जे चर्च ऑथॉरिटी बाकीचे जे ऑथॉरिटीज असलेले त्यांच्याने सुद्धा काहीच कमी पडप आज माझ्या हिसबान ह्या वर्षा जे एक्सपोशन झालं गोच्या साहेबचे तसे ह्याच्या पहिली केवना बिकॉज द वे आय हॅड सीन की सगळे क्लिननेस किंवा बाकीचे ट्रॅफिक कंट्रोल म्हणण पोलिसांचं बंदोबस्त म्हणनाका लोकांची सेफ्टी म्हणण लोकांक वरून गोंयच्या साहेबांचे दर्शन ज्यो बग्गी झालेलो हो। त्यांचे अरेंजमेंट्स म्हणणकात पासीस म्हणनाका आय मिन्स उलवण्यासारखे सरकारान काय दौरलेलं ना दॅट इज इज अ व्हेरी गुड वर्क दे हॅव डीड आणि याच्या खातीर हा आउट ऑफ हंड्रेड हंड्रेड देत बिकॉज आम्ही तेच जाय जे आमकां दोळ्यांनी दिसता कितके तरी लोक ह्या uh, वर्साय uh, दर्शन घेऊन येई साहेबांचे आणि uh, माझ्या स्पान पार्किंग जे अरेंजमेंट्स केल्ले हायवेचेर म्हणनाका एल म्हणनाका किंवा बाकी सकयल म्हणनाका आणि अजून भरपूरशा जाग्यांचे दॅट वॉज ॲबसुल्युटली गुड म्हणजे त्रास असं कोणाक ना आणि ज्या अर्थान हे सगळे करून काढले सो आय थिंक डॉक्टर प्रमोद सावंत टेकन अ व्हेरी गुड इनिशिएटीव दिस टाय आणि गुड इट वॉज रियली गुड गोयच्या साहेबांचे बेसव डेफिनेटली पडतले ज्यांच्यानी ह्या एक्सपोजिशना जे बरे भाषे घडवून हाडप जो प्रयत्न केला त्यांचे सगळ्यांचे साहेबाचे बेसव पडतं आणि उलोवंक शकना अतिरिक्त किती असल्याच विचार हा सांगता आता पहिले की थोडे मिसगायडूय करतो फाटल्या दिसांनी कोण एक दोन तारखे बंद थोडे म्हणताले चार तारखे थोडे पाच तारखे असे आज सकाळी सुद्धा ऐकूक आले की पाच तारीख पासून असा आता परत ऐकू येतात की चार तारीख पासून पसून पण इज एव्हर डिसिजन ऑफ चर्च ऑथॉरिटी अँड गव्हर्मेंट ऑथॉरिटीज वी आर नो वन टू दॅट इंटरप्रिल आणि उलोवप कारण जो दीस थरलेलो असता टाइम थरलेलो असता अकॉर्डिंगली सगळे प्रोसिड जाता आणि पासून बरे भाषे झालेले असा एक सामान्य हा एक सामान्य नागरिक सामान्य नागरीक लायनीक रावन हायेन दर्शन घेतला माझ्या बायलेनू घेतला तशेंच हा म्हणटा फाल्यां जर लास्ट डिस्ट असा अकोर्डींग टू सोर्सेस अशा आयकूंक येता तर जे लोक उरल्या तेंच्यांनी येऊन एकदा दर्शन घेवचें कारण वर्सां आमी कोणीच पळोवंक ना फुडली वी डोंट नो आम्ही दहा वर्षापर्यंत असतले काय ना ते पण ते दहा वर्षांच्या वाट पोच्या पेक्षा आताच जर दर्शन घेऊन जर पुण्य कमयले तर मला दिसतं ह्या दहा वर्सांत अजून खूप किंवा बरे जाऊ शकता सो जे लोक मिसगाईड बी करता पण त्यांच्यानी असे करचं न किंवा हातून मग किती जातं पण ज्यांचे काही प्रॉब्लेम ना ते लोक बेश्टेच गोत्यान येतले सो जर फाल्या लास्ट डेज असा तर हा माझी मागणी असं समस्त गोयकारांना जर कोण उरलेलो असा जर त्यांनी येऊन બસાવ ઘઉંચ અને અને આપણે જે આયુષ્ય તે બરે ભડોવ ઓન્લી વોટ આય વીશ ફોર થેન્ક यू वेरी मच થેન્ક यू